श्रोतेहो, सादर करीत आहोत हस्तकला सप्ताहानिमित्त समन्वित रूपक अस्तित्वाच्या पाऊलखुणा. लेखन-सुमेधा कुलकर्णी, निवेदन-शलाका सरदेशपांडे आणि सुमेधा कुलकर्णी, सादरकर्ते सदानंद कामडी. ही AKASHVANI PARBHANI केंद्राची निर्मिती आहे.
श्रोतेहो, भारतीय संस्कृतीत कलेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पुराणात आपल्याला उल्लेख आढळतो की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 14 विद्या आणि 64 कला अस्तित्वात आहेत. म्हणजेच आपल्या भारत देशात कलेला समृद्ध असा पारंपरिक वारसा लाभला आहे. कला म्हटलं की प्रत्येक कलेची वेगवेगळी वैशिष्ट्ये आलीच. कलेतून व्यक्तीचं व्यक्तिमत्व खुलतं, बहरतं. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू पडतात आणि एक कलागुण संपन्न व्यक्ती म्हणून समाजात त्या व्यक्तीची ओळख निर्माण होते. असं सर्वांच्याच जीवनात कलेचं महत्त्व असलेलं आपण पाहतो. कलागुण, कला संपन्नता याविषयी बोलत असताना काही ओळी इथे शब्दातीत कराव्याशा वाटतात. कला ही सरस्वती मातेची साधना, कशी शब्दात वर्णावी कलेची व्याप्ती. कला ईश्वर आराधनेचा मार्ग नि कलेमुळेच जीवनाला खरी अर्थप्राप्ती.
कला खरं तर जीवनाची सारथी. कला म्हणजे भावनांचं उत्तम प्रगटीकरण. अनकलेच्या साधनेतूनच शक्य होतं भावनांचं योग्य आणि उत्तम संघटन.
कला शिकवते, घडवते आम्हाला. कलाच विविध पैलू पाडते व्यक्तित्वाला. कलेच्या उपासनेतूनच बहर येतो आमच्या जीवनाला.
संगीत असो, चित्र असो वा असो हस्तकला, करुणी कलेची सर्वार्थाने साधना, अंतिस्मरण म्हणून ठेवून जाऊ शकतो सृष्टीवर आपल्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा.
सृष्टीवर आपल्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा.
हस्तकलेच्या जागरूकतेसाठी आणि ती आपणा सर्वांमध्ये वृद्धिंगत होण्यासाठी हस्तकला सप्ताह संपूर्ण देशभरात दिनांक 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर या दरम्यान राबविला जातो. आज हस्तकलेतील पारंपरिकता, समृद्ध वारसा याविषयी माहिती देऊन त्यांना पुनरुज्जीवित करण्यासाठी आणि आपणा सर्वांमध्ये हस्तकलेचं महत्त्व रुजविण्यासाठी हा हस्तकला सप्ताह आयोजित करण्यात येतो. याच हस्तकला सप्ताहाचं औचित्य साधून आजच्या आपल्या या समन्वित कार्यक्रमाअंतर्गत आपण पेबल आर्ट विषयी अधिकतम माहिती जाणून घेणार आहोत. पेबल आर्ट विषयी आपणास माहिती देतील पेबल आर्टिस्ट प्रल्हाद पवार, जे की गेल्या अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या परंतु काळाच्या ओघात मागे पडलेल्या पेबल आर्टला पुनरुज्जीवित करण्याचं कार्य परभणी जिल्ह्यातील वझूर ग्रामस्थान इथून त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह अतिशय तन्मयतेनं करत आहेत. जाणून घेऊया पेबल आर्टिस्ट प्रल्हाद पवार यांच्याकडून त्यांच्यातील या हस्तकलेविषयी आणि आजपर्यंत त्यांनी तयार केलेल्या कलाकृतींविषयीची माहिती.
नमस्कार. आज आपण पेबल आर्ट या विषयावर चर्चा करतोय. तर पेबल आर्ट म्हणजे नैसर्गिक नदीपात्रातले व समुद्रातील खडे, गारगोटी, शिंपले आणि नैसर्गिक काडीचा वापर करून तयार करण्यात आलेली जी कला आहे त्याला आपण पेबल आर्ट असं म्हणतो. वझूर या गावामध्ये अनेक कलावंत आहेत. तर याचा जर इतिहास पाहिला तर असं लक्षात येतं की वझूर गावामध्ये एक प्राचीन मंदिर आहे, श्री रामेश्वर महादेव मंदिर. त्या महादेव मंदिराच्या स्तंभावर एक शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये दोन ओळी लिहिलेल्या आहेत. पहिल्या ओळीमध्ये स्वस्ती श्री माधोबा सुताराचा लेकू हेमो तयाचा सांगेडी सांगोवा दोघे मिलोनी सामग्री शांबा घडियला येव या शांबयाशी गद्यधा असं त्या शिलालेखाचं वाचन आहे. तर यावरून असं लक्षात येतं की माधोबाचा मुलगा हेमो व तयाचा मित्र सांगोवा या दोघांनी मिळून शंभ घडविले आणि त्यासाठी 10 गद्यांश खर्च आला. म्हणजे या गावाला कलावंताची प्राचीन अशी परंपरा आहे आणि नुसती परंपराच नसून काही प्राचीन वास्तू बांधण्यासाठी यांनी काही थोडाफार खर्च देखील केलेला आहे. तर हा शिलालेख आम्हाला प्रेरणा देतो.
श्रोते हो, हस्तकलेलाही फार मोठा प्राचीन इतिहास असलेला आपण पाहतो. हस्तकलेच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं, गुणांचं वर्णन करता येतं. आपल्या संस्कृतीमध्ये अंतर्भूत असणाऱ्या अनेक घटकांचं वर्णन हस्तकलेच्या माध्यमातून करता येतं. आज वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकला अस्तित्वात असलेल्या आपण पाहतो. ज्या हस्तकलांमुळं अनेक व्यक्तींचं व्यक्तिमत्व तर फुललेलंच आहे, त्यासोबतच त्यांच्याकडे असणारी हस्तकला म्हणजे त्यांच्यातील गुणवैशिष्ट्यांसह उपजीविकेचं, सामाजिक प्रतिष्ठेचं साधन, सांस्कृतिक वारसा समृद्ध करण्याचं माध्यम असे एक ना अनेक पैलू हस्तकलेमुळे प्राप्त होतात.
भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचं दर्शन घडवणारी हातांनी तयार केलेली वस्तू जी स्थानिक आणि नैसर्गिक सामग्री वापरून बनवली जाते तिलाच हस्तकला म्हटलं जातं. प्रत्येक राज्याची स्वतःची अशी वेगळी ओळख असणारी विशिष्ट हस्तकला आहे. महाराष्ट्रातही अनेक पारंपरिक हस्तकला अस्तित्वात आहेत, ज्यात पुणेरी पगडी, भरतकाम, पेबल आर्ट अशा विविध हस्तकलांचा समावेश होतो. श्रोतेहो, नदीकाठी वसलेल्या वझूर ग्रामस्थान येथील रहिवासी असणाऱ्या प्रल्हादजींना अगदी लहानग्या वयापासनं विविध आकाराचे खडक नदीपात्रात शोधून वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक असे आशय विषय घेऊन त्यावर आधारित अप्रतिम अशी कलाकृती तयार करण्याचा छंद जडला आणि तोच छंद त्यांनी वयानुरूप वृद्धिंगत केला. विशेष म्हणजे ही कला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि त्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं कार्य करण्यास सुरुवातही केली. जाणून घेऊया त्यांचा हा प्रवास प्रत्यक्ष त्यांच्याच मुखातून.
शिल्पकलेविषयी आपण बोलत असताना आपल्याला एखादा जर नदीपात्रामधला खडा तयार होत असताना त्याला किती प्रक्रिया असतात, तर जवळपास 5 प्रकारामध्ये खडा तयार होत असतो. जसं की एखाद्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो खडक कट होतो आणि तो कट झालेला खडक पाण्याबरोबर रेंगाळत जात असतो आणि ते अणुकोचीदार असलेला खडक ज्यावेळेस पाण्याबरोबर रेंगाळतो त्यावेळेस त्या खड्याला जे काही त्याचे टोक असतात ते पूर्ण गोल होत असतात आणि हे जवळपास 4 ते 5 स्टेपमध्ये हे खडा सगळा गोल होतो. तर ज्यावेळेस ते खडक कट होतो आणि गोल आकाराचा खडा आपण पाहतो त्यावेळेस सर्व ह्याच्यामधला असलेला कालावधी जर असेल तर हा कालावधी जवळपास 20 लक्ष वर्ष असा आहे. म्हणजे आपल्याला यावरून लक्षात येतं की एखाद्या खड्याचं वय काय असू शकतं. मी फक्त गोल होण्याचा आकाराचा कालावधी सांगितला, तर अशा इतक्या प्राचीन असलेल्या खड्यांचा वापर आपण या शिल्पकलेमध्ये करतो आणि ही शिल्पकला दुर्मिळ आहे. अनेक दशकापूर्वी ही शिल्पकला आपल्याला म्यानमारसारख्या देशामध्ये आढळून आलेली कला आहे. उत्खननामध्ये एका पिलरवर ह्याची सजावट आपल्याला दिसून आली होती. अशा पद्धतीने ही कलेला खूप मोठा संदर्भ देखील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्यावेळेस ही कला एखाद्या आपल्या घरामध्ये सजावटीसाठी लावतो त्यावेळेस या कला जर आपल्या लावली घरामध्ये तर या शिल्पकलेमुळे पॉझिटिव्ह वेव्ज तयार होत असतात आणि एक शांततेचं प्रतीक म्हणून आपण दगड, खडा आणि गोट्याला पाहतो. 20 लक्ष पूर्वीचे जर हे खडे असतील तर ज्यावेळेस आपण ह्या शिल्पकलेकडे पाहतो त्यावेळेस त्या कालावधीमध्ये ही शिल्पकला आपल्याला घेऊन जाते, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आपल्याला त्या वर्षाचं प्रतिनिधित्व करणारे खडे आपण या शिल्पकलेमध्ये लावले असल्यामुळं याचं एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं या शिल्पकलेला. या शिल्पकलेचा दुसरा एक भाग असा आहे की पूर्वी ज्या मंदिराच्या समोर एक शिल्पपट असायचे, कारण पूर्वी काही शाळा वगैरे नव्हत्या, मग हा समाज सगळं एकत्र कुठे यायचा तर तो मंदिरामध्ये येत होता. म्हणून मंदिराच्या दर्शनीय ठिकाणी काही शिल्पपट असायचे ज्यामधून सामाजिक संदेश दिले जायचे. शिल्पपट हे एकाच ठिकाणी असायचे, परंतु या खड्याचा वापर करून आपण देखील सामाजिक संदेश देण्याचा उपक्रम हाती घेतला होता. तर यामध्ये कोविडच्या काळामध्ये भरपूर असे सामाजिक संदेश दिले होते, ज्यामध्ये सतत हात धुणे आणि मास्क वापरणे, ज्यामध्ये WHOच्या स्तरावर परभणी जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग होता, जे की या कलागुणांच्या माध्यमातून आपण जनजागृती केली होती आणि कलेक्टर ऑफिसचं भरपूर आपल्याला सहकार्य मिळालं होतं. तर अशा पद्धतीनं आपण सामाजिक संदेश देखील दिले, ज्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव असेल, निसर्ग वाचवा प्राणी वाचवा, शेतकरी आत्महत्या प्रतिबंध करणारे किंवा शेतकरी आत्महत्या करू नये या अनुषंगाने असे बरेचसे आपण यामध्ये सामाजिक संदेश देण्यात आलेले आहेत या कलागुणाद्वारे. तसेच सद्यस्थितीवर भाष्य करणारे देखील शिल्पकला बनवलेले आहे. धार्मिक देखील शिल्पकलाकृती आपण बनवलेले आहेत. वजूरमध्ये जे प्राचीन मंदिर आहे आमच्या गावामध्ये, त्या गावामध्ये एक पालखी सोहळा असतो. तर त्या पालखी सोहळ्यामध्ये जे काही समाज घटक असतात त्या सर्व समाज घटकांचा देखावा आपण या कलाकृतीमध्ये दाखवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी 17 दिवस आपल्याला लागले होते आणि बऱ्याचशा खड्यांचा वापर केलेला आहे. असे आपण विविध कलाकृती बनवतो. तसेच चवदार तळ्याचं एक 4 बाय 8 फुटामध्ये आपण सगळ्यात मोठी कलाकृती बनवली होती, जी की 46 दिवस त्याला कालावधी लागला होता आणि यासाठी 4 कलावंतांनी काम केलं होतं. माझ्यासोबत माझ्या सर्व परिवार देखील या विषयामध्ये काम करतो. असे बरेचसे विषय घेऊन काम करतो.
हस्तकलेमुळे आपल्यात असणाऱ्या कौशल्यात वाढ होऊन रोजगाराच्या संधीही निर्माण होतात. यासोबतच हस्तकला म्हणजे भारतीय सांस्कृतिक वारसा आणि पारंपरिकतेचा महत्त्वपूर्ण भाग आहे. हस्तकलेच्या वस्तू निर्मितीसाठी आणि विक्रीसाठी बाजारपेठही उपलब्ध आहे, जिथे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनांच्या माध्यमातून आपणास रोजगाराभिमुखतेची संधी प्राप्त होऊ शकते.
हस्तकला निर्मितीसाठी स्थानिक पातळीवर उपलब्ध कच्च्या मालाचा वापर करून पारंपरिक तंत्र आणि पद्धती वापरल्या जातात आणि हस्तकलेच्या वस्तूंची निर्मिती केली जाते. आपला देश अनेक प्रकारच्या हस्तकलेंच्या प्रचारासाठी अनेक वर्षांपासून प्रसिद्ध आहे. काश्मीर ते कन्याकुमारी आणि भुज ते पश्चिम बंगालपर्यंत व्यापलेल्या भूभागावर लोकांनी निरनिराळ्या हस्तकला अवगत केलेल्या आहेत. हस्तकलेच्या विकासासाठी स्थापित भारत सरकारचे कार्यालय दिल्लीला असून त्याचे एकूण 5 प्रादेशिक विभाग आहेत. आपले विचार, भावना यांची शब्दातून मांडणी जेव्हा शक्य नसते तेव्हा हस्तकलेच्या माध्यमातून ते अधिक परिणामकारकपणे आपण व्यक्त करू शकतो. हस्तकलेच्या माध्यमातून व्यक्तीचे जीवन आनंदी आणि समृद्ध होऊन देशात राष्ट्रीय एकात्मतेची भावनाही वाढीस लागून परस्परांबद्दल आदरभाव वाढतो. हस्तकला निर्मिती हे आपल्या लोकजीवनाचं एक अंग बनलेलं आहे.
भारतीय संस्कृतीत खूप प्राचीन काळापासून उत्कृष्ट शिल्पकलेचे नमुने आपणास पाहावयास मिळतात. अजिंठा वेरूळ, घारापुरी, एलिफंटा केव्ज, खजुराहो अशी अनेक शिल्पकलेची उदाहरणं आपणास सांगता येतील. हस्तकलेच्या माध्यमातून अनेक उपयुक्त आणि सजावटीच्या वस्तूंची निर्मिती केली जाते. नैसर्गिक, औद्योगिक प्रक्रिया किंवा पुनर्निर्मित केलेले साहित्य वापरून पारंपरिक किंवा आधुनिक उत्पादनाचं मॉडेल हस्तकलेच्या माध्यमातून तयार केलं जातं. त्यांच्या उत्पादनात कारागिरांचा सांस्कृतिक वारसा, त्यांच्याजवळ असणाऱ्या कल्पना, त्यांच्या कार्याचं स्वरूप, उपलब्ध साहित्य, कार्यपद्धती यासोबतच कारागिरांचं स्वतःचं मूल्य जतन करण्याचं तत्त्वज्ञान, त्यांच्यातील फॅशन आणि स्वतःची प्रतिमा या सर्व गोष्टींच्या परिणामांसह हस्तकला हस्तांतरित होत असते. हस्तकलांमध्ये खूप अंतर्निहित माहिती असते. देशाच्या संस्कृतीचं प्रतीक तसेच देशाची समृद्ध परंपरा आणि सामाजिक मूल्यांवर भर देणाऱ्या हस्तकलेला वैविध्यता, अभिजातता आणि कौशल्य यासाठी ओळखलं जातं.
उपजीविकेच्या साधनासोबतच पेबल आर्टसारखी दुर्मिळ होत चाललेली आणि प्राचीन समृद्ध वारसा प्राप्त असणारी कला जनमानसात पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य पेबल आर्टिस्ट प्रल्हादजी पवार सध्या करत आहेत. आजपर्यंत त्यांनी अनेक नदीपात्रातून वेगवेगळ्या आकाराचे खडक प्राप्त करून वेगवेगळ्या प्रकारच्या अप्रतिम कलाकृतींची निर्मिती केली आहे. पेबल आर्ट ही अतिशय समृद्ध सुंदर अशी हस्तकला आहे.
दिसायला आपल्याला सहज कुठेही ठेच लागेल तिथं खडा आढळतो, परंतु ते खडा कशा पद्धतीनं आणि कुठे कोणता खडा बसवायचा आणि कुठलाही खडा उचलल्यानंतर त्याची कलाकृती तयार होते का, तर निश्चितच नाही. कुठला खडा घ्यायचा यासाठी सुद्धा एक अभ्यास आहे. ज्या ठिकाणी आपल्याला ही खडा घ्यायचा आहे, जिथून आपल्याला खडा उचलायचा आहे तिथलाही अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. जसं की एखाद्या नदीचा प्रवाह कोणता आहे, वेगामध्ये नदी वाहते की संथ नदी वाहते, समुद्र आहे की नदी आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला तिथे जावं लागतं. तिथून आपल्याला खडे उचलावे लागतात. जर नदी वेगात वाहत असेल तर गोल आकाराचे खडे आपल्याला मिळतात आणि जर संथ नदी असेल तर वेगळ्या आणखी आकाराचे खडे मिळतात. आणि त्यानंतर आपण तिथून घेतल्याच्या नंतर कोणता खडा कोणत्या अवयवासाठी वापरला जातो याचासुद्धा एक अभ्यास आहे. हे अभ्यास आपल्याला करावा लागतो. आणि त्यानंतर आपल्याला 7 स्टेपमध्ये ही कलाकृती तयार होते. जसं की सुरुवातीला आपण त्या खडा कलेक्ट केल्यानंतर, संकलन केल्यानंतर ते खड्याला व्यवस्थित धुवावे लागते स्वच्छ, कुठलेही केमिकल वगैरे न वापरता. त्यानंतर आपल्याला MDF घ्यावा लागतो, ग्लो घ्यावा लागतो आणि आपल्या त्यासाठी एक जे आर्ट पेपर असतो तो आर्ट पेपर त्या MDFला चिटकावा लागतो. त्यासाठी फेविकॉलचा वापर करावा लागतो. आणि जे आपल्याला कलाकृती बनवायची आहे त्या कलाकृतीसाठी समर्पक अशी टॅगलाईन लिहावं लागते. आणि त्यानंतर आपल्याला थीम जी आपल्याला बनवायची आहे ती थीम अगोदर सुचवावं लागते. आणि ती थीम ज्यावेळेस आपण खडे चटकवतो MDFवर, त्यानंतर ही पूर्ण कलाकृती होती. असे सर्व स्टेप वापरल्यानंतर ही कलाकृती होती. त्यामुळं जेवढं सोपं वाटतं इतकी कलाकृती सोपी नाही आहे. त्या पद्धतीनं आपल्याला खूप डेडिकेशन द्यावं लागतं आणि त्यानंतरच ही कलाकृती तयार होते.
खरोखर पेबल आर्टसारखी अप्रतिम हस्तकला आज अधिकाधिक विकसित होणं गरजेचं आहे. पोटावर मोजण्या इतक्या व्यक्तींपर्यंतच आज ही कला पोहोचली आहे. या कलेचा अधिकतम उत्कर्ष, प्रचार प्रसार करण्याच्या दृष्टीनं पेबल आर्टिस्ट प्रल्हाद पवार वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये आयोजित कार्यशाळेतून ही कला विद्यार्थ्यांपर्यंत रुजवत आहेत. विशेष म्हणजे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार कौशल्याधिष्ठित शिक्षण प्रणालीचा अभ्यासक्रमाअंतर्गत पुरस्कार केला गेल्यामुळे नक्कीच सर्वच हस्तकलांसाठी ही बाब महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त ठरणार आहे. यासोबतच या शैक्षणिक धोरणामुळे गारगोटी कला अर्थातच पेबल आर्ट ही अनेक विद्यार्थ्यांपर्यंत, तरुणांपर्यंत आणि व्यक्तींपर्यंत जाऊन पोहोचणार आहे.
आपण फक्त ही कलाकृती प्रदर्शितच करतो का? तर नाही. आम्हाला असं वाटतं की ही कलाकृती फक्त आपल्यापुरती मर्यादित न राहता ही कलाकृती येणाऱ्या पिढींना सुद्धा पुढं घेऊन गेले पाहिजे, कारण ही दुर्मिळ कलाकृती आहे. तर आम्ही यासाठी महाराष्ट्रातल्या नामांकित अशा नवोदय विद्यालयामध्ये, पुणे असेल, परभणी असेल, अशा ठिकाणी आम्ही कार्यशाळा घेतलेली आहे. आणि खाजगी असेल किंवा शासकीय शाळा, कॉलेजेस असतील, युनिव्हर्सिटीज असेल, या ठिकाणीसुद्धा आपण कार्यशाळा जाऊन घेतो आणि विद्यार्थ्यांना सांगतो की हे शिल्पकला काय आहे, या शिल्पकलेकडे वळाल्यानंतर काय फायदा होतो. जसं की ही जी हस्तकला आहे, ह्या हस्तकलेमध्ये जर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये खडे जर पडले तर त्याचं एक वेगळं आकर्षण आहे आणि ते खडे त्यांनी हातामध्ये घेतल्यानंतर कुतूहल म्हणून जरी त्यांनी हातामध्ये सुरुवातीला घेतले तर नंतर त्याच्यासोबत एक त्याचं नातं जडलं जातं आणि त्याचे जे काही मुलामध्ये असलेले ताणतणाव सध्याच्या वेगवेगळ्या कारणामुळे आलेला असतो तर या कलेमध्ये तो गुंतला जातो आणि त्याचा थोडंसं ताणतणाव कमी होण्यासाठी मदत होते. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा फायदा होतो, जसं की त्याची क्रिएटिव्हिटी असेल ती वाढते, त्याच्यामध्ये चिडचिडेपणा कमी होतो आणि त्याला काहीतरी एखादी कलाकृती जर केली आणि त्याने जर बघितली आपल्याला जमते तर त्याचा एक त्याला वेगळा आनंद मिळतो. अशा पद्धतीनं ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्याला त्याच्यापासून हस्तकलेपासून फायदा होतो. ह्या गोष्टी आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि 3 दिवसामध्ये सुरुवातीला थेरी सांगतो, दुसऱ्या दिवसामध्ये आपण विद्यार्थ्यांना डेमॉन्स्ट्रेशन स्वतः म्हणजे प्रात्यक्षिक करून दाखवतो आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण त्यांच्याकडनं डेमॉन्स्ट्रेशन करून घेतो. असे 2-3 टप्प्यामध्ये आपण ही कार्यशाळा आपण घेतो आणि त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना नवीन कला शिकण्याची संधी मिळते. बॅगलेस डे अंतर्गत या कार्यशाळा बऱ्याच ठिकाणी होत आहेत.
पेबल आर्टसारखी दुर्मिळ कला जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी नक्कीच अनेक समस्या, अडचणी निर्माण होत असतात. परंतु त्या सर्वांवर मात करून ही कला आज सर्वांपर्यंत पोहोचणं आणि पोहोचविणं अत्यंत आवश्यक आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या हस्तकलेविषयी बऱ्याच प्रमाणात श्रोत्यांना ज्ञात करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं हस्तकलेच्या विकासासाठी, उत्तम भविष्यासाठी या हस्तकला सप्ताहात पेबल आर्टविषयी माहिती देऊन हस्तकलेच्या प्रचार प्रसाराच्या जनजागृतीत भर पाडण्याचा प्रयत्न केला आहे.
श्रोते हो, आताच आपण हस्तकला सप्ताहानिमित्त समन्वित रूपक ऐकलत, अस्तित्वाच्या पाऊलखुणा. लेखन होतं सुमेधा कुलकर्णी यांचं. निवेदन शलाका सरदेशपांडे आणि सुमेधा कुलकर्णी. सादरकर्ते होते सदानंद कामडी. ही AKASHVANI PARBHANI केंद्राची निर्मिती होती.